कारण सोनीकडे ना लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आताच फणस काढून आलोय त्याचा, आणि आता घरे कसे खातात आमचे रसाळ गरे, एक शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला आता दाखवणार आहे. सोनू आई शिव्या देते इकडे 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 इथे फक्त बघा किती किती येतील ते.
हम्म.
येस, हा असंच घ्यायचा, उभाच घ्यायचा, लाईव्ह ना उभाच येतो. येस, आम्ही आता आला कोण लाईव्ह? एक दोन आले.
पप्पा
पप्पे ये फणस काय, बस बस बस, तू पण येशील व्हिडिओमध्ये.
कसं आहे?
आला कोण? आंब्या फणस फणस आहे.
ते मुंग्या लागले.
तू आईच्याकडे जा.
मुंग्या खाण्याचा फोन आहे पप्पा.
हम्म,
आणि
तुला पिकलेले काय तुम्ही आणि चिचून का काढलेस ते मग अंदा त्यातलं ते बघ ठेवलं. दे.
दे मला दे.
जा तू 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 किती सांगशील, तुला देणारच नाही व्हिडिओ हा.
<laughs> फणस खायला खूप मजा. किती आले का? Two three. खूप मजा येते फणस खायला. सकाळीच आलो हो, होय हो. सकाळी मुंबईवरून गावाला आलो आणि म्हटलं बघूया फणस पिकलेलं आहे का. तर जस्ट आता चढलं वरती आणि
तवा तवा खाल्लेला फोन.
कमेंट आहे कोणाचे? कोण आहे? नाव काय? असं नको करू.
आणि मग दुसरा फोन.
म्हटलं बघूया आता फणस काढून. तर हा एक फणस पिका आहे, हा एक फणस आहे. म्हटलं आपल्या सबस्क्रायबर लोकांना दाखवूया जे आपले ऑनलाईन आपल्याला बघतात. कोकणातलं फणस बारका फणस आहे. उद्या मी जाणार हो कापा फणस आणायला. हम्म, खूप मजा आहे. आमच्या फणसाचे फणस ना खूप रसाळ असतात. उद्या पण मी लाईव्ह येणार आहे, संध्याकाळी दिवसभर लाईव्हच असणार आहे. हम्म, हम्म. खरंच तुम्हाला अशी सुट्टी वगैरे असेल तर नक्की या आमच्या कोकणात. जास्त खायचं ना, जास्त जास्त जर घरी खाल्लं तर पोट दुखतं. आई पोट दुखतं ना का? <laughs> हा, असे फणस खायचे ना, जाम मजा येते. हम्म. अशा रोज खायला आणखीन मजा येते. तुमचा फणस हा अप्रॉक्स
चालेल.
जवळजवळ दीडशे वर्षाचा, दीडशे वर्ष जुना आहे फणस आमचा, दीडशे वर्ष. लाईव्ह कोण नाही तो, कोण नाही आहे, असू दे, चालूच नाही, येतील. हम्म, हम्म.
मी तुला दिलं होतं ना.
ने ने.
कोण अरे कोण तिकडून घ्यायचा ना?
मी तुला एक दिलं.
आलं कोण? काय यार, मी लाईव्ह करून कोणच नाही.
ते ठेवला पण आहे.
सोन्या
हम्म, आईने ठेवला.
हम्म, घरातून आण जा,
नाही माहिती कुठं.
बॅक कर.
तो कोणती मग?